इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. असे झाले तर ह्या सिरीजचा हा आता चौथा भाग आहे. आपण नॅशनल हायवेज आणि स्टेट हायवेज हा विषय आपण चर्चा करत आहोत. तर आधीच्या भागात, तिसऱ्या भागामध्ये आपण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र वगैरे जे आहेत त्याचा आपण हे केला. आता कोकण रिजनचा. आता कोकण रिजनमध्ये आपण जर कधी लागवड करायची म्हटली तर मोह आहे, राळ आहे, उंडी आहे, करंज आहे, ऊद कोकणात चांगला येतो, रिठा चांगला येतो, पळस आहेच, करंज आहे. या वनस्पतीची आपण लागवड करून त्या ठिकाणी ऑइल एक्स्ट्रॅक्शनचा एक प्लांट उभा करू शकतो. आधीच्या भागात सांगितल्याप्रमाणे एक इडेबल आणि नॉन इडेबल. आणि सगळ्यात महत्त्वाचं कोकणामध्ये जर कधी आपण विचार केला <clears throat> तर बांबू. हवेला 10-10 फुटावर जर कधी बांबू लावला तर साधारण 300 बांबूची झाडं एका किलोमीटरमध्ये बसतात. आणि हा बांबू जर कधी मोठ्या प्रमाणावर लागवड जर कधी झाला तर आणि तिथे असलेल्या शेतकऱ्यांचा काही बांबू लागवड आहे, पण शेतकऱ्यांची अडचण अशी आहे की जो बांबू विकला जातो त्याच्या काठ्या विकल्या जातात, त्याला येणारे बाजूचे जे फुटवे आहेत किंवा मग त्याचे जे पानं वगैरे जे आहेत ती त्यांची वेस्ट जातात. पण त्या ठिकाणी जर कधी या बांबूची लागवड झाली तर बांबू साधारण 4-5 वर्षानंतर आता नवीन बऱ्याच प्रजाती आलेल्या आहेत, त्याचाही आपण पुढच्या ह्याच्यात उल्लेख करणार आहोत. ह्या प्रजातींची जर कधी लागवड केली तर त्याच्यापासून आपण CNG बनवू शकतो. बांबूची मोठ्या प्रमाणावर जर कधी या कोकणाच्या जमिनीत लागवड केली, कोकण हे बांबू म्हणजे बांबू हे कोकणाला मिळालेलं वरदान आहे. ही त्याची लागवड झाली तर त्याच्या ठिकाणी जो CNG तयार होतो त्याची प्रोडक्शन कॉस्ट 30 ते 40 रुपये किलो जाते ही. प्लस त्यापासून जे काही ऑर्गॅनिक मॅन्युअर निघणार आहे, आपण 3 रुपये किलोने जरी विकलं तरी ऑर्गॅनिक मॅन्युअर त्या ठिकाणी मिळू शकतं. त्यानंतर तसाच त्यांचा CO2, carbon dioxide हा जो म्हणजे थम्सअप वगैरेच्या ह्याच्या किंवा सोडा वगैरेसाठी जो लागतो तो CO2, आग विझवण्यासाठी लागणारा CO2, हे त्याचे जे बाय प्रॉडक्ट आहे ह्यापासूनही एक आर्थिक लाभ चांगला होऊ शकतो.
तर कोकणामध्ये याची लागवड केली सायमल्टेनियसली ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी मग मोह झाला, मग महत्त्वाच्या ज्या वनस्पती आहेत त्याच त्या ठिकाणी घेता येतील. मोहाची एक लागवड करता येईल त्या ठिकाणी. त्या ठिकाणी उंडी आहे, उंडीलाही चांगला दर आहे, उंडीच्या तेलाला चांगला दर आहे. उंडीचं तेल मार्केटमध्ये 800-1000 किंवा छोट्या पॅकिंगमध्ये अतिशय कॉस्टली चार्ज, म्हणजे साधारण 200 mlचं पॅकिंग, म्हणजे वेगवेगळ्या किमतीत प्रत्येकाच्या ह्याच्यात, अर्थात त्यांच्या त्याच्यात मार्जिन्स वगैरे आपण जरी गृहीत धरले, त्याचा कमीत कमी भाव जरी धरला तरी त्याला बऱ्यापैकी रेट मिळू शकतो. उंडीत ऑइल पर्सेंटेजही चांगलं आहे, साधारण 40 ते 50% ऑइल त्याच्यामध्ये मिळतं. आणि उंडी ही कोकणामध्ये सर्वत्र आढळते. फक्त हे आपल्याकडे एकच दुर्दैव आपलं एकच आहे की आपण ह्या वनस्पतींना दुर्लक्षित समजून निग्लेक्ट करत गेलेलो आहे. उत्पन्न यापासून होऊ शकतं किंवा मिळू शकतं याचा कोणी अभ्यास विचारच केलेला नाही आहे. त्या ठिकाणी मग करंजही करू शकतो आपण. पण मेनली जर कधी बांबू केला तर विचार करा, 300 झाडं जर कधी म्हटली एकरी तर किती बांबू होणार आहे. 4 वर्षात याचं हे उत्पन्न सुरू होतं. 5व्या वर्षापासून तुम्ही CNG करू शकता. आणि CNG आता हायवेच असल्यामुळे तिथेच पुन्हा तुमचे CNG pump, म्हणजे त्याचं ट्रान्सपोर्टेशन कॉस्टही वाचते, पर्यावरणाला मदत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापासून मिळणार कार्बन क्रेडिट. आजकाल कार्बन क्रेडिट हा विषयसुद्धा महत्त्वाचा आहे. कार्बन क्रेडिटवर माझा तेवढा अभ्यास नाही आहे, पण त्याच्यावर आपल्याला विचार करता येईल. कार्बन क्रेडिटची माहिती काढतोच आहे मी. पण हे कार्बन क्रेडिट जर कधी मिळालं तर हे कोकणाला वरदान ठरू शकतं. ज्या शेतकऱ्यांची बांबूची लागवड आहे ते बांबूची एक एक काठी काढून विकतात आणि उरलेलं त्यांचं जे वेस्ट जातं आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनला हे अतिशय सोपं आहे. जिथं बांबू कट होईल त्याच ठिकाणी एखादं श्रेडर लावलं आणि तो श्रेडर लावून त्याचा भुगा करून जर कधी आपण ट्रॉलीत भरलं, ट्रान्सपोर्टेशन सोपं पडतं. म्हणजे सगळ्याच गोष्टीला कोकणामध्ये हे वरदान ठरू शकतं. ज्यांच्याकडे NGOs आहेत किंवा त्यांच्याकडे काही आदिवासी सोसायट्यांसाठी ज्यांना काम करायचं आहे त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा विषय ठरू शकतो. एखादी मोठी कंपनी जर कधी त्यांच्या संपर्कात असेल जी CNG वगैरेसाठी तयार करू शकत असेल आणि शासनाकडनं त्याच्याकडनं जर शासनाकडनं काही त्यांना म्हणजे मदत मिळू शकते किंवा परवानग्या मिळू शकतात, असं जर कधी कोणी यात उतरलं तर हा एक महत्त्वाचा विषय, पर्यावरणाचा ऱ्हास थांबल त्या ठिकाणी. दुसरा आणखीन एक विषय असा आहे, निसर्गाने एक देण दिलेली आहे. कोकणामध्ये जसा पाऊस पडतो तर निसर्गाने एक देण अशी दिलेली आहे की त्या ठिकाणी गवत जोरात वाढतं, जेणेकरून जमिनीची धूप होऊ नये.
तर आणि हेच गवत पुढे वाळल्यावर याचे वनवे पेटतात. म्हणजे निसर्ग एका हाताने देतो, एका हाताने काढून देतो. तर ह्या सुरुवातीला हा जो तुमचा वेस्ट आहे, जे गवत आहे ते कापून सुद्धा आपण CNGसाठी वापरू शकतो, जेणेकरून वन वे पेट म्हणजे उत्पन्न थोडंफार फरक पडेल, काहीतरी ह्याच्यात होईल, पण वन वे पेटणं थांबल. हां, धन्यवाद. ही माझी माहिती वाटली तुम्हाला योग्य वाटली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ह्या व्यवसायात जे कोणी उतरणार असतील किंवा जे इच्छुक असतील की जे NGOज असतील त्यांना याची माहिती द्या, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या कामात सुलभता येईल. धन्यवाद.